स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Ladu's vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला पाहून समजलंच असेल किंवा थंबनेलवरूनही कळलं असेल की आज आपल्याला महाराष्ट्र स्पेशल masavadi बनवायची आहे, परफेक्ट असे बनवायचे आहे. तर कशी बनवायची आहे ते पाहून घेऊया आणि तीही आईच्या पद्धतीनं कशी बनवते आहे ती पाहूया आणि झटपट अशी बनवायला सुरुवात करूया. तर इथे तर अगोदर आपण इथे गॅसवरती कढई ठेवून घेतलेला आहे. कढईमध्ये आपण चार पळ्या तेल टाकून घेतले, दोन बारीक कट करून कांदेही आपण त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. थोडासा कांद्याचा रंग चेंज झाला की त्यामध्ये खोबरं एक वाटी खिसून घेतलेलं आहे, ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खोबरं ओलं घेतलं तरी चालेल आणि सुकलेलं घेतलं तरी चालेल, पण छान खिसून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं आणि कांदा हा लाल रंग होईपर्यंत मस्त आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता खोबऱ्याचा आणि कांद्याचा रंग पूर्णपणे चेंज झालेला आहे. तर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या छान हे आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये टाकायच्या आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कट करून हे टाकू शकता, पण थोड्याशा दुखवून घेतल्या ना ते छान वास येतो लसणाचा. यामध्ये दोन चम्मच खसखस टाकून घ्यायची आहे, तीही छान आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे परतून घ्यायची आहे. खसखस अगोदर भाजण्याची वगैरे काही गरज नाही, काय काय जण अगोदर तळून घेतात, पण त्या खसखशीला नंतर ना स्वाद तेवढा राहत नाही. तर हे छान परतून झाले, यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. घरगुती काळा मसाला आहे, दोन चम्मच घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, हळदी पावडर आणि गरम मसाला आहे आणि दोन चम्मच तीळ यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तीळ मात्र अगोदर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला आणि नंतर यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. जे आपण सर्व मसाले काढून घेतले होते ते मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहेत किंवा तुमच्याकडं कुठला दुसरा मसालाही उपलब्ध असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. पण हे मसाले माझ्या आईने घरी बनवलेले आहेत, त्यामुळे मी एवढेच मसाले आई यामध्ये घालून घेते. याला छान पाहू शकता मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपला मसाला हा तयार झालेला आहे. तर याला गॅस कमी करून आणखी एक मिनिटभर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तयार झालेला आहे मसाला. आपण आता उतरून घेऊया आणि यावरतीच आता एक पातेलं ठेवून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये अगदी थोडंसं एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये तेल छान कडलं की एक चम्मच जिरी घालून घ्यायची आहे आणि जिरी छान तडतडली की आपल्याला त्या त्यामध्ये एक चम्मच हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. यामध्येच आता आपल्याला एक तांब्या पाणी हे टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता एक तांब्या टाकून घेतलेला आहे. आणखीन अर्धा तांब्या म्हणजे दीड तांब्या पाणी यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. या पाण्याला छान अशी आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. जोपर्यंत उकळी येत आहे तोपर्यंत आपण हरभऱ्याच्या डाळीचं पीठ हे चाळून घेऊया. तर पाहू शकता इथं पीठ आपण अर्धा किलो घेतलेलं आहे, कारण अर्धा किलो पिठाच्या मासवड्या बनवायच्या आहेत आपल्याला. तर पीठ आपण इथं चाळून घ्यायचं आहे. चाळून जर पीठ घेतलं तर यामध्ये लम्स होत नाहीत किंवा पिठामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तोही निघून जातो. तर चला झालेला आहे पीठ चाळून. तर पाहू शकता पाण्याला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. तर याच पाण्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून बेसन टाकून घ्यायचं आहे आणि मस्त हे आता आपल्याला हटवून घ्यायचं आहे.
तर पीठ मात्र आपल्याला एकदम टाकून घ्यायचं नाही, जसं जसं पीठ लागेल ना तसं तसं यामध्ये पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि हटत राहायचं आहे जोपर्यंत पिठाच्या मात्र याला आपलं अजिबात लम्स वगैरे होऊ द्यायचे नाही. जरी लम्स झाले तर पुढं पाहूया आपल्याला काय करायचं आहे. तर मग अजिबात असं या पद्धतीचं पीठ हटू घेतलं तर अजिबात लम्स वगैरे काहीही होत नाही. तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने हटू शकता किंवा दुसरं काही असेल तुमच्याकडं पळी वगैरे त्यानंही हटलं तरी चालेल. तर छान असं हे आपण हट घट्टसर आकारामध्ये हटून घेतलेलं आहे. तर यावरती पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. पाणी मात्र थंड घ्यायचं, गरम पाण्याचा द्यायचा नाही. जर आपले लम्स वगैरे काय झाले असतील तर या थंड पाण्याने एकदम असे फुटून जातात आणि निघून जातात. तर यामध्ये लम्स तर काय आपले झालेले नाही आहेत, पण जरी झाले तरी शिंतोडा मारून घ्यायचा, म्हणजे एकदम परफेक्ट असं आपलं बेसन तयार होतं. त्यावरती आपल्याला छान हटून घ्यायचं, ताट झाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एकदम छान असं आपलं बेसन तयार झालेलं आहे. ताट झाकून मी इथं दहा मिनटं याला छान असं वाफवून घेतलेलं आहे. तर मी ते एक मेन कापड म्हणजे घट्ट आपण शाबूच्या पापड्या करतो ना तसं मेन कापड घेतलेलं आहे. त्यावरती असं बेसन टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान पाहू शकता जसं आईनं केलं तसं करून घ्यायचं. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे किंवा तेलाचा घेतला तरी चालेल. आणि जे सारण घेतलेलं आहे ते यावरती असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जेवढे बसेल तेवढं आपल्याला सारण टाकू शकता तुमच्या अंदाजानं. तर इथं आईने टाकून घेतले आणि अशा पद्धतीने ह्याच्या आपल्याला छान अशा घड्या मारून घ्यायच्या आहेत, पाहू शकता. आणि असं आपल्याला लांबवून घ्यायचं आहे. किंवा तुमच्याकडे कॉटनचा कपडा असेल तर तुम्ही कट कपड्यावरती केलं तरी चालेल, पण आईने तर जे आपण पापड्या करतो म्हणजे त्यासाठीच बनवलेलं आहे आईनं आहे. मासवड्या वगैरे पाटवडी वगैरे करायचं असेल तर ती यावरतीच करते आणि पटकनही होतं. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे आपल्याला एकदम छान असं थापून घ्यायचं आहे हलक्या हलक्या हाताने आणि तयार आहे आपली मासवडी. तर दुसरंही आपल्याला त्याच पद्धतीने घ्यायचं आहे, पाहू शकता. पातेल्यावरती मग तर ताट आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ आपलं थंड नाही झालं पाहिजे. तर या पद्धतीनं आपण सर्व हे मासवड्या अशा करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता एकदम सुरेख. आणि थंड झाल्या की मस्त या छान असं आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता थंड झालेलं आहे. तुम्हाला ते जेवढा आकार पाहिजे आहे तेवढ्या आकारामध्ये मासवड्या ह्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला जास्त जर मोठ्या हव्या असेल तर मोठ्या ठेवू शकता किंवा ज्या पद्धतीनं आईनं बनवलेल्या आहेत त्या आकाराच्या हे कट करून घेतल्या तरी चालतील. पाहू शकता कसल्या सुरेख, एकही मासवडी आपली फुटलेली नाही आहे किंवा फाटलेली नाही आहे. पीठ परफेक्ट झालेलं आहे, सगळं साहित्य आईने एकदम परफेक्ट टाकलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच मासवड्या करू शकता. तर अशाच आता ह्या सर्व आपण मासवड्या कट करून घेऊया. तर झालेल्या आहेत आपल्या मासवड्या सर्व कट करून. तर गॅसवरती आपल्याला तवा ठेवून घ्यायचा आहे किंवा कढई ठेवली तरी चालेल. आणि यावरतीही दोन पळ्या तेल टाक. तेल छान गरम झालं की यावरती आपल्याला कांदा लसूण मसाला एक चमच टाकून घेतलेला आहे आणि जे आपण सारण बनवलं होतं तेही एक चमचा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि काळा मसाला आहे ना तोही अर्धा चमचा यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
ह्याला छान थोडंसं परतू द्यायचं आपल्याला. चवीपुरतं थोडंसं मीठही यामध्येही टाकून घ्यायचं आहे आणि ज्या आपण वड्या बनवल्या होत्या त्या वड्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर फ्राय करायच्या असतील तर किंवा अशाही ठेवल्या तरी चालतील, पण आई अशाही करते आणि तशाही, म्हणजे अर्ध्या अशा करते आणि अर्ध्या तशा करते. अशा जर फ्राय करून घेतल्या तर एकदम अशा कडक होतात त्या आणि खूप भारी लागतात. आणि म्हणजे ठेवल्या तरी ना तर दोन तीन दिवस सहज या वड्या राहतात, त्यांना काहीही होत नाही अशा जर आपण तळून घेतल्या तर. आणि मसाला लावलेली वडी ही एकदम भारी लागते. तर या अशा पद्धतीनं आपल्याला मस्त ह्या आपल्याला आलटून पलटून दोन तीन मिनिटभर तरी तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायच्या आहेत वड्या पूर्ण. तर असं काय सांगायचं, एकदम असा घमघम घरामध्ये एकदम सुरेख असा वास सुटला होता. आणि पूर्णपणे जर अशा कडक कडक पाहिजे असतील ना तर कमी गॅसवरती तळून घ्यायच्या, म्हणजे एकदम अशा कडक कडक होतात. खुसखुशीत काय म्हणता येणार नाही कारण बेसन आहे, खुसखुशीत होत नाहीत, पण अशा एकदम अशा घट्ट घट्ट होतात ह्या. तर कमी गॅसवरती मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि खूप भारी लागतात. किंवा तुम्ही कुठला एखादा चटपटी मसाला खात असाल ना तो जरी टाकला तरी चालेल, पण मी तर पहिल्यासारखंच म्हणत आहे तुम्हाला, आईकडं घरगुती मसाले आहेत त्यामुळे आई घरगुतीच मसाले टाकते सगळे घरातले. तर पाहू शकता तेल वगैरे जेवढं टाकलं होतं तेवढं पूर्णपणे आटून गेलेलं आहे आणि एकदम कडक अशा ना अशा घट्ट अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. फुटलेले परत सांगेल तुम्हाला, फुटलेले एकही नाही आहे. तर तयार आहेत आपल्या वड्या. आपण एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीनं आपल्या सर्व वड्या ह्या आपल्या आता तळून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता एकदम अशी चटपट अशी तयार आहे आपली masavadi. कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये आणि होईल आहे खूप छान आणि आईच्या पद्धतीने बनवलेली आहे. तर पाहू शकता किती सुरेख अशी झालेली आहे आपली masavadi. ही masavadi तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा नुसतीही खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया नवीन रेसिपीसोबत. Thanks for watching.